नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी मोठी खुशखबर दिनांक 6 ऑगस्ट 2024. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी मोठी दिलासादायक खुशखबर व्यक्त करणारी महत्त्वपूर्ण बातमी जाणून घ्या सविस्तर. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट जाणून घ्या सविस्तर. राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारक कुटुंब आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांच्यासाठी सध्याच्या घडीची आताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक बऱ्याच दिवसापासून कॅशलेस मेडिकल योजना लागू करण्यात यावी याची मागणी करत आहेत आणि त्याच मागणीच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या वित्तीय विभागाचे महत्त्वाचे शासन आदेश निर्गमित झाला आहे. काय आहे शासनाचा आदेश संपूर्ण, कशा पद्धतीने या आदेशाचा फायदा होईल, हा सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांना आणि निवृत्ती वेतनधारकांना याचा फायदा कोणत्या प्रकारे होईल आणि कसा होईल या संदर्भातला हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. काय आहे संपूर्ण व्हिडिओ, कशा संदर्भात आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा हा शासन आदेश कॅशलेस मेडिकल योजनेच्या संदर्भात असून कार्यरत व सेवानिवृत्त राज्य सरकारी कर्मचारी व कार्यरत सेवानिवृत्त अखिल भारतीय सेनेतील अधिकारी कर्मचारी यांच्याकरता वैद्यकीय प्रतिकृतीची विमाछत्र योजनेचे नूतनीकरण करण्याबाबत म्हणजे कॅशलेस योजनेचे नूतनीकरण करण्याबाबत जे शासनाने राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, निवृत्त वेतन धारक यांच्याकरता वैद्यकीय प्रतिकृती योजनाची लागू केलेली आहे. म्हणजेच याला आपण हेल्थ इन्शुरन्स असे म्हणतो आणि या हेल्थ इन्शुरन्सचे नूतनीकरण करण्यासाठी हा संपूर्ण शासनाचा आदेश आहे. हा शासन आदेश कार्यरत आणि सेवानिवृत्त झालेल्या कोणत्याही कर्मचारी आणि सेवानिवृत्त पेन्शन धारकांसाठी योजनेमध्ये भाग घेऊ शकतो. त्यासाठी काही नियम व अटी दिलेल्या आहेत. त्या नियम आणि अटीचे जर पालन केले तर सर्वांसाठी सर्वात पहिले ही आरोग्य विभाग आणि वैद्यकीय विमा छत्र योजना जी आहे ती विमा छत्र योजना म्हणून ओळखली जाते. त्यासाठी 1 जुलै 2024 ते 30 जून 2025 हा कालावधी आहे. कोणताही राज्य सरकारी कर्मचारी यामध्ये वार्षिक हप्ता भरून समाविष्ट होऊ शकतो. त्यानंतर शासन आदेशामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की 15 जून 2024 पर्यंत 81% क्लेम सेटलमेंट झालेला आहे आणि 24 जुलै ते 2024 यांची अंतिम तारीख आहे. या तारखेपर्यंत 100% हेल्थ इन्शुरन्स क्लेम राहू शकतो असे शासन निर्णयात नमूद केले आहे. त्यानंतर हे वैद्यकीय प्रतिपूर्ती विमा छत्र योजना जी आहे ती 4 गटात विभागली आहे. त्यातला पहिला गट आहे तर 18 ते 35 हा एक वयोगट, दुसरा 36 ते 45 हा एक वयोगट, तिसरा 46 ते 58 हा वयोगट आणि चौथा वयोगट हा सेवानिवृत्तीनंतरचा एक गट. 4 गटामध्ये हेल्थ इन्शुरन्स वैद्यकीय विमा छत्र योजना शासनाची आहे आणि या योजनेमध्ये कोणताही कर्मचारी समाविष्ट होतो. आणि दुसरे महत्त्वाचा विषय म्हणजे समाविष्ट झाल्यानंतर 30 दिवसानंतर आपण जर आजारासाठी मागणी करू शकतो आजारी पडल्यास. त्यानंतर एखाद्याला आपल्याला जर एखादा आजार वेगळाच आधीपासून असेल व त्या आजाराचे अगोदरच निदान झाले असेल आणि अशा कंडिशनमध्ये 18 महिन्याची प्रतीक्षा कालावधी यामध्ये आहे. परंतु सोबतच 20% डाऊन पेमेंट ज्याला आपण कोपे म्हणतो तो करावा लागतो. समजा एखादा कर्मचारीला एखादा आजार आधीपासूनच आहे, असा व्यक्ती 18 महिन्यानंतर आजारी पडल्यास त्या आजाराच्या उपचारासाठी 1 लाख रुपये लागत असेल तर त्याला अगोदरच रुग्णालयामध्ये 20,000 रुपये डाऊन पेमेंट करावा लागेल आणि त्यासाठी शासन उरलेला 80% पेमेंट शासन करेल अशी नमूद केली आहे. असा हा महत्त्वाचा शासन आदेश निर्गमित झाला आहे. यामध्ये आपण जसे पाहू शकता की कोणत्या वयोगटासाठी किती प्रीमियम म्हणजे हप्ता येणार आहे याची संपूर्ण विवरण आपण या शासन आदेशात पाहूया. गट क्रमांक 1 18 ते 35 वयोगटासाठी यामध्ये असणाऱ्या व्यक्तीसाठी विमा छत्र योजनेमध्ये 1 लाखापासून तर 15 लाखा 20 लाखापर्यंत योजना घेता येते. स्वतःसाठी असणारा दुसऱ्या कॉलम मध्ये हे जे आकडे दिले आहे दुसऱ्या कॉलम साठी दिले आहे, म्हणजे फक्त स्वतःसाठी विमा उतरायचा असेल तर आहे आणि आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी विमा उतरायचा असेल म्हणजे 1 प्लस अधिक कर्मचारी पती पत्नी आणि त्यांचे 2 मुले आणि 25 वर्ष मर्यादापर्यंत असेल तर त्यांच्यासाठी हा चौथ्या कॉलम मधला निधी हा हप्ता म्हणून भरावा लागेल. त्याचप्रमाणे गट क्रमांक 36 ते 45 मध्ये त्याचप्रमाणे 4 कॉलम केले आहेत. यामध्ये पहिल्या क्रमांकात अनुक्रमांक दाखवले आहे, दुसऱ्या क्रमांकामध्ये विमा छत्र योजनेची रक्कम किती लाखाचा विमा काढायचा आहे आणि तिसऱ्या कॉलम मध्ये फक्त स्वतःसाठी काढायची असेल तर ही रक्कम दिली आहे आणि 1+3 कुटुंबासाठी एक पती पत्नी आणि 2 अवलंबित मुले मुली आणि 25 वर्ष वयोमर्यादासाठी म्हणजे संपूर्ण कुटुंबासाठी जर विमा काढला तर हा प्रीमियमचा हप्ता भरावा लागेल, स्वतः एकट्यासाठी हा भरावा लागेल. त्याचप्रमाणे गट क्रमांक 3 मध्ये 46 ते 58 मध्ये परत त्यासारखे 4 गट केले आहेत. यामध्ये 4 गटामध्ये स्वतः हे 1 ते 20 लाखापर्यंत विमा, स्वतःसाठी विमा आणि आपल्या कुटुंबासाठी असणारा विमाची रक्कम दर्शवली आहे. गट क्रमांक 4 मध्ये संपूर्ण सेवानिवृत्त कर्मचारी दिले आहेत आणि हा कर संपूर्ण भरत असताना GST सह दिलेला आहे. मग येथेही सुद्धा 4 कॉलम केले आहेत. पहिला कॉलम, दुसरा कॉलम हा विमा छत्र योजनेची तुम्ही किती घेणार आहे, स्वतःसाठी घ्यायचा आहे तर ही रक्कम भरावी लागेल हप्ता. आणि संपूर्ण 1+1 पती आणि पत्नी यांच्यासाठी विमा उतरायचा असेल तर हा विभाग आहे, येथे आपल्याला अपत्य दाखवता येत नाही, हे महत्वाचे आहे. आणि यामुळे मित्रांनो दरवर्षी विमा छत्र योजनेचे नूतनीकरण करावे लागणार आहे. जर नूतनीकरण निर्धारित वेळेस एका महिन्याच्या आत नाही केले तर तिसऱ्या अपत्याचा समावेश असे आहे असे समजण्यात येईल आणि वेटिंग पिरियड आहे त्याला आपल्याला करावा लागतो. यासाठी असा हा महाराष्ट्र शासनाचा आदेश वित्त विभागाने निर्गमित केला आहे. नवीन व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी पुन्हा भेटूया Active Education YouTube चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.